मम्मा, आज आळूची पातळ भाजी बनवशील?
बनवते की, चल. चला तर मग आळूची भाजी बनवायला सुरुवात करूया. स्वच्छ आळूची पानं धुवून चिरून घेतलेली आहेत. 10 ते 12 पानांचा वापर केलेला आहे. आणि आपण आता त्याच्यामध्ये एक अर्धी वाटी तूरडाळ टाकणार आहोत व अर्धी वाटी शेंगदाणे टाकणार आहोत. सोबतच काही हिरव्या मिरच्या आपण त्यामध्ये टाकणार. पाणी ॲड केलेलं आहे, पण पाणी भाजी बुडेल इतकंच ॲड करायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे भाजीमध्ये. व्यवस्थित भाजी शिजण्यासाठी ते उपयुक्त असतं. कुकरचं झाकण घेऊन मी इथे 3 शिट्ट्या घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजानुसार भाजी शिजवून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता की आळूची भाजी आपली व्यवस्थित शिजली आहे. सोबत जे शेंगदाणे टाकले होते, तूरडाळ टाकली होती, तीही शिजलेली आहे. तूरडाळऐवजी आपण हरभऱ्याची डाळ पण वापरू शकतो, पण मी इथे तूरडाळ वापरली आहे. आता दाटसर होण्यासाठी अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलं आहे, चणा डाळीचं पीठ, आणि ते घोटून त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. कढईमध्ये ॲज युज्युअल आपल्याला फोडणी बनवायची आहे. तेल टाकायचं आहे, जिरे, मोहरी टाकायची आहे. मी कढीपत्त्याचा वापर केला आहे. कढीपत्त्यामुळे फार छान वास येतो. लसणाचा भरपूर वापर करायचा आहे, भरपूर लसूण टाकला आहे. सोबतच तेलामध्येच मी कोथिंबीर टाकली, त्याचा एक वेगळाच वास जो आहे तो भाजीला येतो. सोबतच टाकली आहे चिमूटभर हिंग व हळद. सर्व गोष्टी छान भाजायच्या आहेत. लसूण तर आपण खरपूस होईपर्यंत तेलामध्ये परतून घेणार आहोत. या भाजीचे अनेक चांगले फायदे आहेत आपल्यासाठी. आतड्यांसाठी चांगले आहे, फायबर मिळतं आपल्याला पचनासाठी, जे आपल्यासाठी उपयुक्त आहे. लो फॅट असल्यामुळे डाएट करणाऱ्यांसाठी तर अतिउत्तम आहे. व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आपल्याला मिळतं. आता तुम्ही पाहू शकता की आपला जो लसूण आहे तो खरपूस भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. कांदासुद्धा आपल्याला छान आपल्या आवडीप्रमाणे भाजायचा आहे. सोबतच टोमॅटो हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये टोमॅटो टाकू शकता. चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि सर्व गोष्टी एकजीव करून घेतलेल्या आहेत. आता आपण जी आळू शिजवून घेतले होते कुकरमध्ये ते आपण त्यामध्ये ॲड केलेले आहे. तिखटासाठी मिरची तर टाकलीच होती, पण सोबत कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातल्यामुळे भाजीला एक वेगळीच चव येते. चिंचेचा कोळ केला होता तो मी त्याच्यामध्ये टाकला आहे. सोबतच एक खडा गुळाचा ॲड केलेला आहे. गुळामुळे आणि चिंचेमुळे जी भाजीला एक खाज येते ती येत नाही. तुम्ही पाहू शकता की आपली भाजी तयार आहे.